जमीन आमच्या हक्काची.
रस्ता नाही गावाला.
निघाले गोव्याला.
सर, रस्ता नाही गावाला.
निघाले गोव्याला.
जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचं जमीन आमच्या हक्काची,
जय किसान. जय किसान. विजय असो. नाही कुणाच्या बापाची.
एकच जिद्द.
शक्तीपीठ रद्द.
शक्तीपीठ महामार्गाला बार्शीतील शेतकऱ्यांचा तिसऱ्या दिवशीही तीव्र विरोध. मोजणी पथकाला परतावे लागले माघारी. शक्तीपीठ महामार्गाला गती देण्यासाठी सुरू असलेल्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध होत आहे. सलग तिसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांनी प्रशासनाला मोजणी करू दिली नाही. आज चिंचखोपण इथे मोजणीसाठी आलेल्या शासकीय पथकाला शेतकऱ्यांच्या विरोधामुळे पंचनामा करून रिकाम्या हाताने परत जावे लागले. गेल्या दोन दिवसांपासून बार्शी तालुक्यातील जवळगाव, गौडगाव, रुई, आंबेगाव, मालेगाव, हत्तीज आणि चिंचखोपण या गावांमध्ये भूमी अभिलेख विभागाकडून शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणी सुरू आहे. मात्र पहिल्या दिवसापासूनच बाधित शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध दर्शवला आहे. शेतजमिनी देण्यास शेतकऱ्यांनी स्पष्ट नकार दिल्याने प्रशासनाला अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. यापूर्वीही शेतकऱ्यांनी या महामार्गाला विविध मार्गांनी विरोध केला आहे. असे असतानाही प्रशासनाने मोजणी सुरू ठेवल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. बार्शी तालुक्यातील बाधित शेतकरी पुन्हा एकदा एकत्र आले असून आपला विरोध अधिक आक्रमकपणे मांडत आहेत. सक्तीने जमीन मोजणी करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न शेतकऱ्यांनी यशस्वीपणे हाणून पाडला आहे.
नमस्कार, मी संजय नागनाथ गांधले, राहणार चिंचखोपण, तालुका बार्शी, नागपूर गोवा हायवे बाधित शेतकरी, गट नंबर सोळा. आमचं पाच हेक्टर पस्तीस हजार जमीन जात आहे. आमच्या चिंचखोपण गावाला स्वतंत्र मिळाल्यापासून रस्ता नाही गावात जाण्यासाठी आणि आम्हाला आज नागपूर गोवा गोवाला न्यायच्या गोष्टी केल्या जाते त्या, तरी आमच्या गावाला अगोदर रस्ता व्हावा आणि आम्ही आमच्या शेतातून एक गुंठाही जमीन देणार नाही रस्त्यासाठी. आणि तसंच सुरत चेन्नई पण आमच्याच हातीतून जात आहे आणि दोन हायवे चालले तर पण चिंचखोपण गावाला जाण्यासाठी रस्ता नाही. अगोदर चिंचखोपनला रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे. सत्तर वर्ष झालं आमच्या गावाला रस्ता नाही. एक गुंठाही जमीन आम्ही देणार नाही हायवेसाठी.
शेतात तुम्ही नेणार, आम्ही काय करायचं? तुळजापूरला जाऊ का पंढरपूरला पारला जाऊन बसावं? लेक मेला, नवरा मेला, सून मेली, नऊ वर्ष पोरग शिक्षणाला पाय माझा आज घरी आहे. ह्याचा कोण विचार करतोय? तीन वर्ष झालं सरकारी पगार चालू केली, अजून लेकरं माझ्या दहा रुपये सोडायचं कशाचं? हा? आणि जमिनी याच्या न्यायला बोला, काय खायचं, कसं जगायचं? गाव द्या रशी घेऊन तुमच्या समोर टाकता नरड्याला, करा माती आनंदानं आणि रोड करा तुम्ही पुन्हा.
एकच जिद्द, एकच जिद्द.